तुळ राशीच्या नशिबात नवीन अध्याय. कर्म संपलं, आता आयुष्य बदलणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. तुळ राशी जे कायम दुसऱ्यांचं न्याय पाहत होतं, आता ब्रह्मदेव त्यांचा न्याय करत आहेत. तुळ राशी म्हणजे नेहमी तोल सांभाळणारी, नात्यांमध्ये समतोल ठेवणारी, वाद सोडवणारी, सतत इतरांच्या भावना समजून घेणारी. पण हे करताना तिनं स्वतःच्या भावना बाजूला ठेवून टाकल्या. तुळ राशीच्या आयुष्याची एक वेगळीच विडंबनात्मक गोष्ट आहे. ती इतरांचा न्याय बघत राहिली आणि स्वतः सतत अन्याय सहन करत राहिली. तिनं लोकांना जोडून ठेवण्यासाठी स्वतःच तुटावं हे स्वाभाविक मानलं. तिच्या नजरेत समजून घेणं हेच प्रेम होतं, पण इतरांच्या नजरेत ती अतिसंवेदनशील होती. कितीदा असं घडलं असेल, तिनेच एकतर्फी नातं चालवलं, तिनेच समजूत घातली, तिनेच गप्प राहून राग शमवला आणि तरीही शेवटी दोष तिलाच लागला. तुळ राशीचा स्वभाव असतो सतत सगळ्यांना संतुलित ठेवण्याचा प्रयत्न, पण या प्रयत्नात ती स्वतःला विसरते. ती स्वतःला विचारत राहते, मी कुठे चुकले? मी इतका दिलं तरी का अपेक्षा तोडल्या गेल्या? माझ्या शांततेला गृहीत का धरलं गेलं? पण हे सगळं करताना ती विसरते की ब्रह्मदेव मात्र शांतपणी सगळं पाहत असतात. ते तिच्या प्रत्येक अश्रूला ओवून ठेवत असतात, नियतीच्या फुलांमध्ये सुवास म्हणून. आता त्या तपश्चर्येचा, त्यागाचा, मौनातल्या आक्रोशाचा हिशोब सुरू झालाय. आता ब्रह्मदेव तिला केवळ उत्तर नाही देणार, तर प्रकाशमय उत्तर देणार आहेत, ज्याचा प्रभाव केवळ तिच्यावर नाही तर तिच्या भोवतालच्या साऱ्या विश्वावर होईल. तुळ राशी, आता तू न्याय मागणं बंद कर, कारण ब्रह्मदेव तुझ्यासाठी न्याय घडवणार आहेत. आता तुला पुन्हा शब्दसिद्ध करावे लागणार नाहीत. तुझं मौनच पुरेसं असेल, तुझं अस्तित्वच बोलू लागेल आणि तुझं आयुष्य ब्रह्मकृपेचं उत्तर ठरेल. 1. तुझ्या शांततेचं आता तेजात रूपांतर होणार आहे. तू अनेकदा फक्त शांत राहिलास, भांडण टाळण्यासाठी, नातं तुटू नये म्हणून, सगळ्यांना मिळवून घेण्यासाठी. त्यानंतर ब्रह्मदेव तुझ्या त्या मौनात दैवी तेज उत्पन्न करत आहेत. तू जेव्हा गप्प राहशील, लोकांना वाटेल की यातच उत्तर आहे. तुझं मौन हीच आता प्रेरणा बनेल. 2. ज्यांनी तुला नाकारलं तेच तुला शोधत पुन्हा येतील. तू ज्यांच्यावर मनापासून विश्वास ठेवला तेच लोक एक एक करून दूर गेले, कधी अहंकाराने, कधी गैरसमजुतीने. आता ब्रह्मदेव त्यांच्या जीवनात अशी परिस्थिती आणणार आहेत की तेच तुझं अस्तित्व पुन्हा शोधतील आणि यावेळी तुला समजून घेण्याच्या तयारीने येतील. 3. तुझं न्यायभाव आता समाजासाठी प्रकाशवत ठरेल. तू प्रत्येक गोष्टीत न्याय शोधत राहिलास, कधी कामात, कधी नात्यात, कधी स्वतःशी. आता ब्रह्मदेव तुझ्या या अंतप्रेरणेला एक नवं स्वरूप देणार आहेत. लोक तुला सल्लागार, मार्गदर्शक आणि विश्वासार्ह मित्र म्हणून पाहू लागतील.
4. तुझे गोंधळलेले हृदय आता स्पष्ट ध्येयाच्या दिशेने चालू लागेल. तू अनेकदा नक्की काय हवे याचा गोंधळात होतास, प्रेम की स्वत्व, जबाबदारी की स्वप्न. आता ब्रह्मदेव तुझ्या आयुष्याला एक स्पष्ट, स्थिर आणि शांत दिशा देणार आहेत. तुझ्या पावलांना आता गोंधळ नाही, तर आत्मविश्वास लाभेल. 5. तू जेव्हा कधी दुभागलास, ते तुकडे ब्रह्मदेवांनी सांभाळले होते, आता तेच रत्नात रूपांतरित होतील. तुझे मन, तुझा आत्मबळ, तुझा विश्वास अनेकदा मोडला, पण ब्रह्मदेव गुपचूप ते सारे तुकडे उचलत होते. आता तेच मोडलेले क्षण एक तपश्चर्येचा मुकुट होऊन तुला शोभवतील. 6. तुझ्या सहनशीलतेला आता प्रतिष्ठा मिळणार आहे. लोक म्हणायचे तू खूप सहन करतोस, इतकंही नको, पण तुला माहीत होतं की सहन करणे म्हणजे कमकुवतपणा नव्हे, तर समजूत. आता ब्रह्मदेव ह्या समजुतीला दिव्यस्थैर्य आणि प्रतिष्ठेची ओळख देणार आहेत. लोक तुझी सहनशीलता शिकण्यासाठी तुझं उदाहरण देतील. 7. जे स्वप्न अधुरं राहिलं होतं त्याला ब्रह्महस्त लागणार आहे. कधी कलाकार होण्याचं स्वप्न, कधी स्वतःचं घर, कधी आत्मिक प्रेम, काहीतरी राहून गेलं, मागे राहिलं. आता ब्रह्मदेव त्याच स्वप्नांवर स्वतःचं हस्ताक्षर ठेवणार आहेत आणि ते पूर्ण व्हावं म्हणून स्वतः कामाला लागणार आहेत. 8. तुझ्या एकटेपणाला आता पूर्णतेची साथ मिळणार आहे. तू इतक्या वेळा एकटाच लढलास की एकटेपणा सवयीचं झालं, पण ते खूप घोल दुःख देऊन गेलं. आता ब्रह्मदेव तुझ्यासाठी एक आत्मिक सखा, सखी किंवा सहाय्यक आत्मा पाठवणार आहेत, ज्यांचं अस्तित्व तुझ्या मनात शांततेचं वसंत घेऊन येईल. 9. तू जेव्हा माफ केलंस तेव्हा ब्रह्मदेवांनी तुला निवडलं. तू कित्येकदा माफ केलंस त्यांना जे तुझे मन ओळखू शकले नाहीत, पण तू त्यांच्या दोषांपेक्षा त्यांच्या वेदना मोठ्या समजल्यास. ब्रह्मदेव म्हणतात की जो स्वतः रडत असतानाही दुसऱ्याला माफ करतो, त्याच्याच हृदयात मी स्वतः उतरतो. आता ब्रह्मदेव तुझ्या माफ करण्याच्या वृत्तीचं दैवी फळ देणार आहेत. 10. आता तुझं जीवन ब्रह्मकार्यासाठी वाहिलं जाणार आहे. तू इतकं सहन केलंस, समजून घेतलंस आणि देवासारखं प्रेम दिलंस की ब्रह्मदेव म्हणतात की हे केवळ एक माणूस नाही, हा तर माझ्या कार्याचा प्रतिनिधी आहे. आता तुझ्या हातून, तुझ्या अस्तित्वातून लोकांना नवी दिशा, उपचार आणि आत्मिक प्रकाश मिळणार आहे. पुढे काय? हे सर्व गोष्टी काही फक्त भविष्यवाणी नाहीत. या तुझ्या आतून उमटणाऱ्या आत्मवृत्तीचं, तुझ्या कर्मशीलतेचं, तुझ्या मौनातल्या तपश्चर्येचा फळ आहे, जे ब्रह्मदेव आता स्वतः हाताने तुला देणार आहेत. तूळ राशी, तू जेव्हा मौन राहिलास तेव्हा ब्रह्मदेव बोलत होते. तूळ राशी, तू अशा काळातून गेलास जिथे तुला तुझा स्वतःचा आवाज ऐकू आणा नाही. लोकांचे प्रश्न, नात्यांचे ताण, जबाबदाऱ्यांचे ओझे आणि मनातल्या भावनांचे आवाज, हे सगळे इतकं गडद होतं की तू गप्प झालास, पण आतून खूप बोलत राहिलास. तुझं मौन ब्रह्मदेवांनी ऐकलं, तुझं संयम त्यांनी ओळखलं, तुझ्या डोळ्यांमधील प्रश्न त्यांनी हळूच उचलले आणि आता उत्तर द्यायचं काम ते स्वतः करत आहेत. तू जसा इतरांसाठी तटस्थ, शांत आणि समतोल राहिलास, तसंच ब्रह्मदेव आता तुझ्यासाठी सर्व अडथळ्यांना बाजूला करत आहेत.
प्रत्येक नातं जिथं तू एकटा होतास, प्रत्येक निर्णय जिथं तुला समजून घेतलं नाही, प्रत्येक स्वप्न जे अधुरं राहिलं, आता त्याचा हिशोब संपतो आहे. आणि ब्रह्मदेव स्वतः नवीन अध्याय लिहायला बसले आहेत. जे तुला वेळेवर मिळालं नाही ते तुला योग्य क्षणी, पूर्ण प्रेमाने, अधिक शांततेने मिळणार आहे. ज्यांनी तुला सोडलं ते आता प्रत्येक आठवणीच्या वळणावर तुला शोधत राहतील. जे स्वप्न मागे राहिलं ते आता दैवी स्पर्शाने फुलून येणार आहे. तूळ राशी, तू जीवनभर सगळ्यांचा तोल सांभाळत आलास, पण आता ब्रह्मदेव तुझं मन, तुझं हृदय आणि तुझं जीवन संतुलित करणार आहेत. आणि या संतुलनात नाही कुणाचा न्याय, नाही कुणाचा फळ, नाही कुणाचा आदेश, फक्त ब्रह्मदेव आणि तू. शेवटची हृदयातून उमटणारी ओळ. तूळ राशी, आता तुझी परीक्षा संपली. तू आता फळाच्या क्षणी पोहोचला आहेस आणि ते फळ म्हणजे शुद्ध प्रेम, शांत आत्मा आणि ब्रह्मदेवाची साक्षात दृष्टी. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.